नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो आहे कर्क राशीसाठी 2024 हे वर्ष कसं असेल. मित्रांनो, प्रेम आणि आर्थिक जीवन यासाठी अनुकूल असणारं हे वर्ष थोड्याशा स्वास्थ्य समस्या घेऊन आलेलं आहे. खर्च थोडासा अधिक आहे. करिअर क्षेत्रामध्ये कुटुंब आणि करिअरमध्ये तुम्हाला कुठेतरी संतुलन ठेवून यावेळेस चालायचं आहे. 1 मे नंतर प्रचंड किंवा भरघोस असं आर्थिक यश तुमच्या पदरी पाडणारं हे वर्ष आहे. धार्मिक जे कार्यक्षेत्र आहे त्या धार्मिक कार्यक्षेत्राशी तुम्ही कुठेतरी स्वतःला जुळवून घेणार आहात. तीर्थस्थळावर तुमचे यावर्षी पर्यटन होणार आहे किंवा धार्मिक कार्यामध्ये समाजामध्ये सहभाग घेताना तुम्ही दिसणार आहात. त्यातून तुम्हाला मानसिक आणि एक धार्मिक समाधान जे असतं, आध्यात्मिक समाधान जे असतं ते पूर्णपणे लाभ होणार आहे. कदाचित तुम्हाला यावर्षी गंगा स्नान करण्याची सुद्धा संधी उपलब्ध होऊ शकते. पूर्णपणे आध्यात्मिक आणि धार्मिक होण्याचा कल तुमचा यावर्षी असू शकतो. त्यामुळे कुठेतरी दूरवरच्या यात्रा होऊ शकतात. आरोग्याची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. स्वास्थ्यावर लक्ष ठेवायचं आहे. व्यापार हा थोडासा चढ उतार आहे परंतु उत्तम आहे. हिंमत तुम्ही हरणार नाही आहेत व्यवसायामध्ये, त्यामुळे तुम्हाला कुठेतरी यश हे संपादन करताना तुम्ही दिसाल. विदेशात जाण्याचे सुद्धा योग भरपूर आहेत. तर मित्रांनो, आता स्पेसिफिकली जर आपण बघितलं तर कर्क राशीसाठी प्रेम कसं असेल यावर्षी. प्रेम संबंधाची जी तुमची सुरुवात आहे ती अतिशय उत्तमरित्या हे सुरुवातीचे काही दिवस आहेत तुमचे किंवा काही महिने असतात, कारण दोन शुभग्रह हे पंचम स्थानात असल्यामुळे प्रेमामध्ये तुम्ही अतिशय चांगलं जीवन ह्या वर्षी जगू शकता. नवीन ऊर्जा तुमच्यामध्ये किंवा उत्साह तुम्हाला स्वतःला जाणवेल. दुसरं असं की तुमचे जे वैवाहिक जोडीदार असतील किंवा जोडीदार असतील त्यामध्ये तुम्हाला कुठेतरी एक रोमॅन्टिक मूड पाहायला मिळेल. प्रेमाने तुम्ही भरलेलं असं हे वर्ष आहात. नात्याचा पूर्णपणे तुम्ही आनंद घेणार आहात. कुठेतरी फिरायला जाल किंवा ट्रिप असेल, सिनेमा असेल किंवा एन्जॉयमेंट करण्याच्या मूडमध्ये हे वर्ष तुम्हाला घेऊन जाणार आहे. त्यामध्ये फेब्रुवारीपासून ऑगस्ट प्रेम हा फेब्रुवारी ते ऑगस्ट हा प्रेम संबंधासाठी तुमच्या अतिशय चांगला आहे. त्यानंतर कुठेतरी तुम्हाला तणावपूर्ण स्थिती जाणवायला लागेल. कदाचित तुमच्या प्रेमाला कोणाची तरी नजर लागलेली असू शकते, परंतु तिसरी तिमाही जी आहे ती पूर्ण प्रेम तुमचं संतुलित करून घेऊन जाणार आहे आणि त्यानंतर चौथी तिमाही ही प्रेमासाठी सुद्धा योग्य आहे. विवाहाचा विचार तुम्ही त्यावेळेस करू शकता. जे वैवाहिक नसतील त्यांच्यासाठी विवाहाचे योग हे तिसऱ्या <clears throat> तिमाहीपासून पुढे चालू होत आहेत आणि वर्षाच्या शेवटी तुम्ही विवाहबद्ध होऊ शकता. आता स्पेसिफिकली करिअरच्या बाबतीत जर विचार केला तर सुरुवात अतिशय चांगली आहे करिअरमध्ये. नोकरीमध्ये कुठेतरी तुम्हाला यश येताना दिसणार आहे. एक परिपक्वता नोकरीमध्ये तुम्हाला जाणवेल, म्हणजे तुम्ही करत असलेल्या कामामध्ये तुम्हाला पूर्णपणे सॅटिस्फॅक्शन, समाधान आणि एक स्थिरता आलेली दिसेल.
दुसरं असं की काम तुम्ही इतकं मनाने करणार आहात की तुमच्या कामामुळे तुम्ही लक्षात राहाल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या मुखी तुमचं नाव असणार आहे आणि मेहनत आणि तुमची जिद्द किंवा तुमच्यामध्ये असलेला जो एक काम करण्याची जी क्षमता आहे त्यामुळे कुठेतरी तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामुळे एक कुशल कारागीर किंवा कुशल कार्य करणारा व्यक्ती या नावाने तुमची ओळख होऊ शकते. त्यामुळे या वर्षामध्ये तुमची नोकरीमध्ये असलेली जी स्थिती आहे ती पूर्णपणे खंबीर अशी स्थिती तुम्ही निर्माण करणार आहात. ती कुणीही अटल अशी स्थिती ती तुमची असणार आहे. दुसरं असं की जे तुमचे वरिष्ठ आणि कनिष्ठ असतील त्या सगळ्यांशी तुमचं जे नाते आहेत ती तुम्ही बरोबर जुळवून आणणार आहात. कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये वरिष्ठांकडून किंवा कनिष्ठांकडून असहकार्य मिळणार, संपूर्णपणे सहकार्य मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक वेगळा आनंद जॉब करताना येणार आहे. दुसरं असं की या सर्व गोष्टीचा परिणाम तुमच्या प्रमोशन आणि पगारवाढीवर होणार आहे. तुम्हाला डेफिनेटली ते मिळणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही जर प्रयत्नात असाल तर तुम्ही या वर्षामध्ये ते पदरात पाडून घेऊ शकता. ओव्हरऑल बघितलं तर तुमचं प्रदर्शन यश हे तुम्हाला पदोन्नती देणार आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये सुद्धा आनंदी आनंद वातावरण असणार आहे. हितशत्रूंचा त्रास नोकरी व्यवसायामधला हा बऱ्यापैकी कमी होणार आहे. कुठेतरी वर्षाच्या शेवटी तुम्हाला मानसिक ताण नोकरीमध्ये थोडाफार प्रमाणात जाणवू शकतो, परंतु स्वबळावर तुम्ही ते जो काही बॅड पॅच तुमच्या आयुष्यात येईल तिमाहीमध्ये, चौथ्या तिमाहीमध्ये, तर तो तुम्ही सॉर्ट आउट करू शकता. तेवढी धमक तुमच्यामध्ये आलेली असेल. 23 एप्रिल ते 1 जून हा जो काळ आहे तुमच्यासाठी, जर तुम्ही नोकरी बदल करण्याच्या स्थितीत असाल किंवा मनामध्ये विचार असेल नोकरी बदली करण्याचा, तर 23 एप्रिल ते 1 जून तुम्ही तुमची नोकरी बदली करू शकता. आता पर्टिक्युलरली जर शिक्षण क्षेत्रामध्ये बघितलं तर शिक्षणामध्ये सुद्धा उत्तम असा काळ आहे. स्मरणशक्ती किंवा तुमची जी एकाग्रता आहे ती पूर्णपणे वाढणार आहे. तुमचा विषयांकडे असलेला कल किंवा विषयांना समजून घेण्याची जी ग्रास्पिंग पॉवर असते याच्यामध्ये कुठेतरी वाढ होणार आहे. त्यामुळे अभ्यासामध्ये तुम्हाला एक समरसता जाणवेल किंवा एक अभ्यासाचा आनंद तुम्ही घेणार आहात आणि ह्या सर्व गोष्टींचा परिणाम तुमच्या यशावर होणार आहे. कारण एवढं सगळं केल्यानंतर तुम्हाला यश तुमच्या पदरी पाडण्यासाठी जास्त अजून काही करावं लागणार नाही. दुसरं असं की <coughs> जे विद्यार्थी दशेत असतील ते प्रवासामध्ये जर असतील, त्यांना अपेक्षित असेल कुठेतरी दूर जाऊन शिक्षण घ्यावं, तर ते सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला जर करत असाल तुम्ही तर स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा यश आहे. ऑगस्ट, नोव्हेंबर, डिसेंबर हे 3 महिने तुमच्या स्पर्धा परीक्षेसाठी उत्तम काळ आहे. स्पर्धा परीक्षा तुम्ही क्रॅक करून किंवा पास होऊन त्याच्यामध्ये तुम्हाला एखादी उच्च पदाची नोकरी तुम्ही या वर्षी मिळवू शकता.
तुम्ही जे स्वप्न नोकरीचं आत्तापर्यंत मनाशी बाळगून असाल ते स्वप्न कदाचित हे वर्ष तुमचं पूर्ण करण्याची पूर्णपणे योग या ठिकाणी म्हणतायत. त्यासाठी तुम्हाला पूर्ण मेहनतीला कंबर कसून उभं राहायचं आहे, लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, शेवटची जी तुमची तिमाही आहे या वर्षाची, त्यामध्ये कुठेतरी मन विचलित तुमचं होऊ शकतं आणि अभ्यासातून मन तुमचं उडू शकतं. तर कृपया करून काळजी घ्या की जेणेकरून तुम्ही करत असलेल्या मेहनतीला कुठेतरी यश संपादन करण्यासाठी तुम्हाला मन हे थाऱ्यावर ठेवावंच लागेल की जेणेकरून अभ्यासामध्ये तुमचं लक्ष लागेल. उत्तरार्धामध्ये उच्च शिक्षण हे सुद्धा यश आहे. आता पाहूया स्पेसिफिकली आर्थिक परिस्थिती कशी असेल. तुम्हाला यावर्षी स्पेशली आर्थिक बॅलन्स किंवा इकॉनॉमिकल बॅलन्स ज्याला आपण बोलतो, मॅनेजमेंट ज्याला बोलतो आपण, ती प्रॉपर करायची आहे. कुठेही अवाजवी खर्च करण्याची म्हणजे फंदात पडू नका, अन्यथा तुम्हाला कुठेतरी आर्थिक चिंता सतावली जाऊ शकते. दुसरं असं की यावर्षी तुमची आर्थिक वाढ भरपूर आहे, परंतु तितकेच खर्चसुद्धा तुमच्या वाट्याला येणार आहेत आणि त्यामुळे कुठेतरी बॅलन्स हा तुमचा चुकला जाऊ शकतो. सल्ला घेऊन गुंतवणूक करा, रँडमली कोणावर विश्वास ठेवून गुंतवणूक करू नका, अन्यथा त्या गुंतवणुकीचे रिटर्न्स तुम्हाला फायद्याच्या ऐवजी नुकसानमध्ये मिळू शकतात. आता पाहूया मित्रांनो परिवार. कौटुंबिकदृष्ट्या अनुकूल असा काळ, कुटुंबात प्रेम राहील, अतिशय चांगलं घरातील वातावरण, आनंदी आनंद सगळं असणार आहे. वरिष्ठांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे, कौतुक तुमचं होणार आहे पूर्णपणे. त्यानंतर घरामध्ये जर काही एखादा प्रसंग आला किंवा एखादं कार्य निघालं तर त्या ठिकाणी तुमचं मार्गदर्शन घेतलं जाईल. त्यामधून तुम्हाला पूर्णपणे संधी दिली जाईल की बाबा तू जसं करशील तसं आपण करूया. बोलण्यामध्ये त्यावेळेस तुम्ही उग्रता ठेवू नका, अन्यथा तुमच्यातला जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे किंवा एक करारीपणा दाखवण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर कदाचित त्याचे निगेटिव्ह रिझल्ट्स तुम्हाला यावर्षी पाहायला मिळू शकतात. जर कौटुंबिक समस्या असतील तर त्या तुम्ही पूर्णपणे चर्चेअंती सोडवायच्या आहेत. कुठेही कोणाशी वाईट बोलू नका, कोणाला अपशब्द देऊ नका. सवयी बदलण्याचा प्रयत्न तुम्ही यावर्षी करणार आहात. पहिल्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला थोडासा त्रास आहे परिवारामध्ये, नंतर कुटुंबाचं पूर्णपणे समर्थन तुम्हाला या ठिकाणी मिळताना दिसत आहे. आजाराच्या बाबतीत जर परिवारामध्ये बघाल तर वडिलांची तब्येत ही तुमच्या थोडीशी कुठेतरी बिघडू शकते आणि त्याच्यावर तुम्हाला आर्थिक खर्च करावा लागू शकतो. भाऊ बहिणी ज्या आहेत तुमचे जे सबलिंग्स असतील <coughs> त्यांना कुठेतरी हेल्थ वाईज इश्यू यावर्षी होऊ शकतात. 23 एप्रिल ते 1 जून हा जो कालखंड आहे तो वडिलांच्या आजारपणामध्ये कदाचित जाऊ शकतो. त्यांच्या आरोग्याची तुम्हाला पूर्णपणे काळजी घ्यायची आहे.
दुसरं असं की जे वडिलांचे जे आजार असतील ते तुम्ही नित्य चेकअप्स वगैरे करून घ्या की जेणेकरून त्यांना काही मोठा आजार नाही याची शाश्वती करून त्यांची काळजी घ्या. शेवटची तिमाही जी आहे ती तुम्हाला अतिशय चांगली आहे. आता पाहूया मित्रांनो, संतती सुखाच्या बाबतीमध्ये काळ कसा आहे किंवा वर्ष कसं असेल. वर्षाच्या सुरुवातीला खूप चांगला योग या ठिकाणी संततीसाठी तुमच्या बनतोय. मुलांमध्ये तुमच्या एक कलात्मक वृत्ती किंवा एक अभिव्यक्तीची वाढ होणार आहे की ज्यामुळे तुमच्या मुलांना समाजामध्ये कुठेतरी एखादा पुरस्कार किंवा एखादा मान सन्मान मिळण्याचे चान्सेस आहेत, ज्यामुळे तुम्हालाही कुठेतरी प्रेम मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मुलांमध्ये होत असलेला हा बदल किंवा त्यांना मिळालेला मान सन्मान ह्यामुळे कुठेतरी तुम्हाला खूप आनंद यावर्षी मिळणार आहे. 1 मे नंतर मुलांसाठी तुमच्या अतिशय उपयुक्त असा काळ आलेला आहे. मुलांना त्यामध्ये यश मिळणार आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुमची मुलं कुठे धडपडत असतील किंवा जर प्रयत्न करत असतील तर त्यांना त्या ठिकाणी यश मिळू शकतं. दुसरं असं की मुलं जी तुमची आहेत ती संतती पूर्णपणे तुमच्या आज्ञेमध्ये राहण्याचा प्रयत्न करणार आहे. संस्कारामध्ये त्यांच्या वाढ होणार आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा पूर्ण प्रसन्न राहून घरातलं वातावरण हे योग्य दिशेने राहणार आहे. वर्षाच्या उत्तरार्धात जर तुमच्या मुलांची विवाह ठरत असतील किंवा ठरलेली असतील तर ती उत्तरार्धामध्ये पार पडण्याचे योग या ठिकाणी बनत आहेत. या सर्व गोष्टींचा विचार केला तर संततीवर तुम्हाला गर्व होईल असं तुम्हाला फिलिंग येऊ शकतं किंवा तुम्हाला वाटू शकतं. एप्रिल, मे, जून महिना हा थोडासा जरी कमजोर पकडला तरी बाकीचा सर्व वर्ष हे तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी अतिशय चांगला आहे. दुसरं असं की मुलांच्या बाबतीमध्ये तुम्ही या वर्षामध्ये थोडं संगत त्यांची काय आहे त्या संगतीकडे तुमचं पूर्णपणे लक्ष असणं गरजेचं आहे. आता पाहूया वैवाहिक सुख किंवा विवाह. सुरुवातीला वैवाहिक सुख हे कर्क राशीच्या थोडंसं कुठेतरी दाम्पत्य जीवनामध्ये डिस्टर्बन्सेस आहेत. दाम्पत्य जीवन हे सुरुवातीला ताणतणावामध्ये जाऊ शकतं. नात्यांकडे तुम्हाला पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये सप्तम स्थानाशी निगडीत वाईट योग असतील तर त्यांना कदाचित वैवाहिक जीवन अनुकूल नसेल तर त्यांनी आपल्या पूर्ण ज्या काही विचार असतील ते विचारांती सर्व निर्णय घ्यायचे, अन्यथा तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये टोकाची भूमिका घेतली जाऊ शकते आणि त्यामुळे कुठे तुम्हाला कोर्ट कचेरी किंवा कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची भीती या ठिकाणी निर्माण होत आहे. जानेवारी फेब्रुवारी महिना समस्यांनी भरलेला आहे वैवाहिक जीवनामध्ये, पण त्यानंतर तुमचा जो साथीदार आहे तो तुम्हाला कुठेतरी योग्य ते साथ देताना दिसणार आहे. दुसरं असं की तुमच्याबरोबर जे वाद किंवा तात्विक असतील, वैचारिक असतील, हे जे तुमचे साथीदार करत असतील त्यांना कुठेतरी यावर्षी रिअलाईज होणार आहे की त्यांच्या मनामध्ये जो स्वभावामध्ये जो ड्रास्टिक चेंज झालेला आहे तो योग्य नव्हता आणि कुठेतरी प्रायश्चित्त तुम्हाला घेताना दिसणार आहेत. ऑगस्टनंतर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अनुकूल असा काळ आहे आणि उत्तरार्ध ह्या वर्षाचा अतिशय चांगला आहे. विवाह इच्छुकांसाठी जर बघाल तर मध्यम काळ आहे. डोकं थोडंसं शांत ठेवायचं आहे आणि विवाहासाठी जो तुम्ही शोध चालू ठेवलेला आहे तो शोध पूर्णपणे कायम चालू ठेवायचा आहे. कदाचित वर्षाच्या शेवटी त्याला यश मिळण्याचे पूर्णपणे चान्सेस आहेत किंवा तुमचा विवाह होऊ शकतो. अन्यथा पुढील वर्षाच्या 3 महिन्यामध्ये तुमचा विवाह घडू शकतो या केलेल्या मेहनतीनुसार. विवाहासंबंधित बोलणे किंवा वैवाहिक संस्कार ज्याला म्हणतो, मग ते साखरपुडा असेल किंवा बोलणे असतील इत्यादी गोष्टी यावर्षी घडू शकतात. व्यापाराबद्दल जर मित्रांनो स्पेसिफिक बघितलं तर व्यापारामध्ये तुम्हाला यावर्षी पूर्णपणे सावधान राहायचं आहे, गाफील राहून चालणार नाही आहे, कारण व्यापारामध्ये समस्या आहेत. व्यापारामध्ये जी काही गुंतवणूक तुम्ही नवीन करणार असाल त्या नवीन गुंतवणुकीमध्ये तुम्हाला पूर्णपणे सावधान राहायचं आहे, म्हणजे गाफील राहून गुंतवणूक करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. काम किंवा तुमच्या ज्या काही व्यापाराच्या ज्या काही शाखा असतील किंवा विस्तार करण्याचा जो मार्ग तुम्ही विचार करत असाल तर कदाचित त्यामध्ये अडचण होऊ शकते. परंतु 1 मे नंतर हा काळ पूर्णपणे तुम्हाला आटोक्यात आलेला दिसेल किंवा तुमच्या कंट्रोलमध्ये आलेला दिसेल आणि त्यामुळे तुम्ही नवीन व्यापार त्यावेळेस सुरू करू शकता किंवा अस्तित्वात असलेल्या व्यापाराचं जे विस्तार आहे किंवा त्यातून मोठा करण्याचा जो विचार आहे तुमचा तो तुम्ही करू शकता मे नंतर. दुसरं असं की 1 मे नंतर तुम्ही एखादी मोठी जोखीम व्यापारामध्ये घेऊ शकता ज्यातून तुम्हाला पूर्णपणे फायदा होण्याचे चान्सेस या ठिकाणी बनत आहेत. व्यापार वर्गासाठी व्यापारामध्ये तुमच्या वयोवृद्ध किंवा वरिष्ठ कोणी असतील, मग ते घरातले असू शकतात किंवा बाहेरचे असू शकतात, त्यांचा सल्ला तुम्हाला मिळू शकतो की ज्या सल्ल्यामुळे तुमच्या व्यापारामध्ये कुठेतरी वृद्धी होणार आहे आणि त्याचा तुम्ही पूर्णपणे फायदा घ्यायचा आहे एखादा व्यक्ती असा सल्ला देत असेल तर. त्यामुळे तुमची व्यापारातली प्रगती अतिशय चांगली होणार आहे. 5 फेब्रुवारी ते 15 मार्च हा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये कुठेही तुम्हाला मोठा डील करायचा नाही आहे, अन्यथा तो डील फसला जाऊ शकतो. 15 मार्च ते 23 एप्रिल हा सुद्धा समस्यांनी भरलेला काळ आहे. त्या काळामध्ये तुम्ही आपल्या व्यापाराला घेऊन अतिशय काळजीपूर्वक वागलं पाहिजे, कारण त्या काळामध्ये तुमच्या पार्टनरशिपमध्ये असलेले पार्टनर्स तुम्हाला कदाचित त्रास देऊ शकतात किंवा त्यांचं व्यापारावरचं लक्ष उडालं आहे असं तुम्हाला जाणवू शकतं. दुसरं असं की जर त्या ठिकाणी तुमचा वैवाहिक जोडीदार जर तुमचा भागीदार म्हणून काम करत असेल तर त्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो. दुसरं की जे लीगल डॉक्युमेंटेशन्स असतात व्यापाराशी, ते यावर्षी तुम्ही पूर्णपणे नित्य करा की जेणेकरून तुम्हाला कुठचीही कायदेशीर नोटीस येता कामा नये. त्यावर तुम्हाला पूर्णपणे फोकस ठेवायचा आहे की आपण आपल्या करत असलेल्या व्यवहाराचे सगळे कागदपत्र आणि सरकारशी निगडीत असलेले सर्व टॅक्सेस किंवा ज्या काही TDS असेल किंवा इन्कम टॅक्सेस असतील, GST असतील, या सर्व प्रॉपरली तुम्हाला भरायच्या आहेत, अन्यथा तुमच्यावर कारवाई होऊ शकते. आता पाहूया मित्रांनो वाहन आणि संपत्ती. पहिली तिमाही ही संपत्ती आणि वाहनाच्या दृष्टीने अतिशय अनुकूल काळ आहे. 1 ते 18 जानेवारी तसंच 12 फेब्रुवारी ते 7 मार्च आणि 31 मार्च ते 12 जून, 18 सप्टेंबर ते 13 ऑक्टोबर मध्ये नवीन वाहन तुम्ही घेऊ शकता. वाहन घेताना पूर्णपणे मुहूर्तावर वाहन काढण्याचा विचार तुम्ही कराल आणि त्या पद्धतीनेच वाहन घेण्याचा प्रयत्न करा. 18 प्रतिकूल परिस्थितीमध्ये या व्यतिरिक्त काळामध्ये तुम्ही वाहन घेऊ नका, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. संपत्तीच्या बाबतीत जर तुम्ही विचार कराल तर सुरुवातीलाच घ्या. जानेवारी ते मार्च संपत्तीमध्ये तुम्हाला यश आहे. सुंदर ठिकाणी तुम्ही कुठेतरी जमीन किंवा एखादा प्लॉट घेण्याचा विचार करू शकता आणि तो डील तुमचा या वर्षीच्या पहिल्या तिमाहीमध्ये पूर्ण होण्याचे पूर्ण चान्सेस आहेत. प्लॉट तुम्हाला कदाचित असा मिळू शकेल की ज्या ठिकाणी मंदिर वगैरे असेल किंवा पाण्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्ही प्लॉट घेण्याचा विचार कराल. ऑगस्ट आणि नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मोठ्या संपत्तीमधून त्याच्या विक्रीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. आता बघूया धन आणि लाभ काय पोझिशन आहे. वर्षाची सुरुवात थोडीशी कमजोर जरी असली तरी आवक आहे, परंतु खर्चही तेवढा आहे. संपत्तीमध्ये तुम्ही हात टाकताना सुरुवातीला थोडंसं मनी मॅनेजमेंट करून जर टाकला तर तो यशस्वी होऊ शकतो. जे काही धन किंवा संपत्ती तुम्ही घेण्याचा विचार करत असाल त्या किंवा इन्व्हेस्टमेंट करत असाल तर त्या गोष्टीचा तुम्ही पुरेपूर असा सर्वांगाने विचार करून तो डील किंवा ती गुंतवणूक करण्याच्या व्यवहारात पडा. प्रॉपर्टी घेत असताना प्रॉपर्टीचे पूर्ण पेपर हे कम्प्लिटली चेकअप करून शहानिशा करूनच प्रॉपर्टीमध्ये पैसे टाका. शेअर बाजारासाठी फेब्रुवारी उत्तम काळ आहे, त्यानंतर जुलै आणि ऑगस्ट हा अतिशय उत्तम काळ आहे. दुसरं असं की हे सर्व करत असताना तुमची जी इन्कम सोर्स आहे तो इन्कम सोर्स प्रॉपर आहे. भाऊ बहिणीद्वारे तुम्हाला कदाचित तुम्ही मदत होऊ शकते. तुम्हाला लागलेली, तुम्हाला कदाचित एखाद्या वेळेस उसने घेण्याची वेळ आली तर भाऊ आणि बहीण हे तुम्हाला पूर्णपणे मदतीसाठी उभे राहणार आहेत. वर्षाच्या उत्तरार्धामध्ये तुम्हाला पगारवाढ मिळू शकते, चांगली कमाई होऊ शकते, उत्तम लाभ आहे. एप्रिल ते जून, सप्टेंबर ते ऑक्टोबर या कालखंडामध्ये तुम्हाला सरकारी क्षेत्रामधून कदाचित लाभ होण्याचे पूर्णपणे योग या ठिकाणी बनत आहेत. आता पाहूया मित्रांनो सर्वात शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं आरोग्य.
सुरुवातीला थोडंसं नरम गरम आरोग्य आहे, प्रतिकूल परिस्थिती आहे, त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेही तुम्ही गाफील राहू नका, पूर्णपणे सावधान राहा. पित्ताचे आजार, डोकेदुखी, ताप इत्यादी सारख्या गोष्टी तुम्हाला होऊ शकतात. मसाल्याचे पदार्थ तुम्ही कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक लहान आजाराला तुमच्या गंभीरतेने घ्या, अन्यथा मोठी समस्या होऊ शकते. 15 मार्च ते 23 एप्रिल हा कालखंड जो आहे त्या कालखंडामध्ये तुम्हाला तुमची स्वतःची विशेष अशी काळजी घ्यायची आहे. त्या कालखंडामध्ये तुम्ही वाहन वगैरे जर चालवताना पूर्णपणे तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे. आपल्या वाहनावर ड्रायव्हिंग करताना काळजी घ्यायची आहे. होत असेल तिथे शक्यतो ड्रायव्हिंग टाळून तुम्ही दुसऱ्याला ड्राईव्ह करण्यासाठी द्यायचं आहे. 23 एप्रिल ते 1 जून स्वास्थ्य समस्या आहेत, वडिलांना आजार यावर्षी होऊ शकतात. 12 जुलैनंतर काळ हा तुम्हाला अनुकूल आहे. नोव्हेंबर डिसेंबर स्वास्थ्य लाभ तुम्हाला त्या ठिकाणी आहे. ओव्हरऑल बघितलं तर वर्षाचा शेवट हा स्वास्थ्याच्या दृष्टीने अनुकूल आहे. त्यातल्या त्यात पित्त, सर्दी, खोकला, डोकेदुखी, कंबरदुखी इत्यादी गोष्टींचा तुम्हाला यावर्षी त्रास होऊ शकतो. योग्य ते आहार घ्या, योग्य वेळी खा, योग्य निद्रा घ्या आणि स्वतःला फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करा. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत. हनुमान चालीसा पठण तुम्ही केलं पाहिजे. रुद्राभिषेक जर तुम्ही तुमच्या वाढदिवसाला केला यावर्षी तर अतिशय तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळू शकतात. मुंग्यांना तुम्ही पीठ आणि साखर खायला देऊ शकता. शनी मंत्र तुम्ही दररोज करू शकता. तर हे होते वैदिक ज्योतिषी वर आधारित काही उपाय. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.